खासदार उदयनराजे भोसले आणि आमदार शिवेंद्रराजे भोसले यांची जलमंदिर पॅलेसमध्ये राजकीय खलबत. अनेक वर्षानंतर पहिल्यांदाच आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले जलमंदिर पॅलेसमध्ये आल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या. सातारच्या राजकीय राजकारणात देखील दोन्ही भावांच्या भेटीची चर्चा लागली रंगू. काही दिवसापूर्वी सातारा जावळीचे आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले हे आजारी असल्यामुळं त्यांना पाहण्यासाठी खासदार उदयनराजे भोसले हे सुरुची बंगला येथे गेलेले होते. मात्र त्यांची आणि आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची भेट न झाल्यानं आज शिवेंद्रसिंहराजे भोसले आपल्या थोरल्या बंधुराजांना भेटण्यासाठी जलमंदिर पॅलेसमध्ये गेलेले होते. या वेळेला तब्येतीच्या विचारपूस तर झालीच, त्याचबरोबरच दोन्ही राजेबंधूंमध्ये राजकीय चर्चा देखील झाली. त्यामुळे अनेक राजे विरोधकांच्या भुवया उंचावल्यात. आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी आमदारकीच्या प्रचाराला आतापासूनच सुरुवात केल्याची चर्चा आता साताऱ्यात सुरू झाली आहे. विरोधकांनी देखील या दोन्ही राजांच्या भेटीचा चांगलाच धसका घेतल्याचं दिसून येत आहे. अनेक वर्षापासून दोन्ही राजांच्यात असलेलं वैरत्व सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे एकमेकांच्या बंगल्यावर जाणं येणं या दोन्ही राजांचं बंद होतं. मात्र लोकसभेच्या निवडणुकीपासून दोन्ही राजांचं मनोमिलन झाल्यानं हे आता दोन्ही राजे एकमेकांच्या घरात येऊ लागलेत. त्यामुळेच अनेक वर्षानंतर आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले देखील जलमंदिर पॅलेसमध्ये आल्याचं पाहायला मिळालंय.